नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महायुतीचा शपथविधी सोहळा पाच डिसेंबरला आझाद मैदानात. आता महायुती सरकारचा शपथविधी सोहळा नेमका कुठे पार पडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असताना याबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. महायुती सरकारचा शपथविधी कुठं होणार याबाबत राजशिष्टाचार विभागाकडून चाचपणी सुरू करण्यात आलेली आहे. महायुतीचा शपथविधी सोहळा पाच डिसेंबरला आझाद मैदानात पार पडणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. तसेच शिवाजी पार्क, रेसकोर्स, ब्रेबॉर्न स्टेडियम आणि राजभवन या पर्यायाची देखील चाचपणी केली जाते आहे. राजशिष्टाचार विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव मनीषा म्हैसकर आणि पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी शिवाजी पार्कची पाहणी केली असल्याची माहिती समोर आली होती. सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिनाच्या तयारीत कुठलाही अडथळा न येता शिवाजी पार्कवरच शपथविधी करण्यावर भर देण्यात येत होता. तसेच वानखेडे स्टेडियमवर क्रिकेट सामने सुरू असल्यानं इतर ठिकाणांची देखील चाचपणी सुरू होती. मात्र आता आझाद मैदानात महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडेल अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय.